हा की तर मोर्चे ते पालिकेत पालिकेचे मोर्चे ते मोर्चे पालिकेत. हॅलो, नाही नाही, आता मोर्चा.
निवडणूक अधिकारी वर्षा पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक अधिकारी वर्षा पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. साहेब, दार उघडा, दार. निवडणूक अधिकारी वर्षा पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक अधिकारी वर्षा पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे आज या ठिकाणी चिन्ह वाटप होणार होतं, परंतु वार्ड नंबर सात मध्ये भाजपाच्या एका उमेदवाराचं एक रिव्ह्यू पिटिशन कोर्टात पेंडिंग आहे. तसं जर पाहिलं तर निवडणूक कार्यक्रमानुसार पंचवीस तारखेलाच अपिलाची मुदत संपलेली आहे. त्यामुळं आज जरी निकाल आला किंवा आज जरी दाखल केलेला असलं तरी त्यावरती ही निवडणूक प्रक्रिया थांबत नाही. परंतु या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं गेल्या काही दिवसापासून आम्ही वर्तन पाहत आहोत. त्यांनी मनमानी पद्धतीने अनेक लोकांचे अर्ज बाद केले आणि आज त्यांनी एक प्रकारे या लोकशाहीची त्यांनी हत्या केलेली आहे. आणि मग त्यांना जर अशाच पद्धतीने जर निवडणुका घ्यायच्या असतील आणि हे जे इथला इथला आज अधिकाऱ्यांना हाताजोर जर यांना निवडणूक करायची असतील तर आपण असं समजायचं की यांच्या तोंडचं पाणी पळलेलं आहे. त्यामुळे हा विचित्र प्रकार या ठिकाणी होत आहे. आम्ही या बाबतीत खासदार वाकचौरे आणि माननीय बाळासाहेब थोरात यांच्याशी बोललो आहोत. ते कलेक्टरशी बोलतात, कलेक्टरशी त्यांना आता सूचना आल्या आल्या असतील. परंतु एकंदरीत या निर्णय अधिकाऱ्याचे जे म्हणजे प्रकार आहे, कारण त्यांना माहिती आहे की कोर्टामध्ये शक्यतो निवडणूक निर्णयाच्या अधिकाऱ्याच्या विरोधात निकाल जात नाही, त्यामुळे ते मनमानी पद्धतीने काम करतात. आणि उद्या जर तुम्ही जर निवडणूक पिटिशन जर केलं ते वर्षानुवर्ष पेंडिंग राहतं. या या नोकरशाहीच्या या चाकरमान्याच्या नालायकपणामुळे ही निवडणूक एक वेगळ्या पातळीवर जात आहे आणि त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपचे उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी जो त्यांचा अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी जो फेटाळला होता त्याच्या विरोधात ते कोर्टामध्ये गेले होते. त्याच्यानंतर आम्ही तिथं आमचा वकील दिला होता. त्याच्यानंतर काल त्याचा निकाल आला. त्याच्या निकालामध्ये प्रकाश संसारे यांचा अर्ज तो बाद रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्यानुसार आज आज पंचवीस तारखेपर्यंत ती मुदत होती, परंतु प्रकाश संसारे यांच्या वकिलांनी आज पुन्हा कोर्टापुढे रिव्ह्यूसाठी ते ठेवलेले आहे. तसं कायद्याची तरतूद बघता ते पुन्हा त्याच कोर्टापुढे रिव्ह्यूसाठी ठेवू शकत नाही, परंतु कोर्टाने ते ऍक्सेप्ट करून रिव्ह्यूसाठी घेतलेलं आहे. त्याचे आर्ग्युमेंट आता दुपारपर्यंत झालेली आहे, निकाल पेंडिंग आहे. परंतु जर जे निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे तर आज पंचवीस तारखेपर्यंतच त्यांना आज सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणं गरजेचं होतं आणि कुठल्याही रिव्ह्यूसाठी हे पेंडिंग ठेवणं, सगळ्या पक्षांना आणि सगळ्या उमेदवारांना वेठीस धरणं, तर निवडणूक अधिकारी ज्या वर्षा पवार आणि ऋषिकेश निवडणूक अधिकारी ऋषिकेश पाटील हे कुठंतरी आज सर्व आज कुठंतरी ते एका पक्षाला फॉर्ममध्ये काम करत आहे असं दिसत आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहाचा जो विषय आहे त्या प्रभाग क्रमांक सहाच्या विषयामध्ये त्यांचे जे उमेदवार आहेत ते कॉन्ट्रॅक्टर आहे. मी तिथं निवड छाननीच्या वेळेस तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं होतं आणि तशी लेखी तिथं अर्ज दिलेला होता. तसं बघितलं तर तिथं माझ्या अर्जावर लगेच विचार होऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी एकतर माझा अर्ज बाद करायला पाहिजे होता किंवा स्वीकारायला पाहिजे होता, परंतु तो पेंडिंग ठेवला गेला. त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये गेलो. त्याच्यानंतर आम्ही जे कागदपत्रे मागितली आम्हाला अतिशय प्रत्येक कागदपत्र देताना नगर परिषदेने उशीर केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही वेळेत कोर्टामध्ये ते कागदपत्र सादर करू शकलो नाही. तीन दिवसाची मुदत होती. मग आम्ही कोर्टाला विनंती केली, नंतर कोर्टाने ते ऍक्सेप्ट केलं. ऍक्सेप्ट झाल्यानंतर कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि आम्ही जे नगर परिषदेला अमोल कन्स्ट्रक्शनचे जे कागदपत्र मागितले होते ते कागदपत्र आम्ही नगर परिषदेत जे आहे ते मागितले होते. तर अमोल कन्स्ट्रक्शननी रात्री आठ वाजता सात वाजून पन्नास मिनिटांनी काय चाळीस मिनिटांनी नगर परिषदेत कागदपत्र जमा केले असं सीओंनी लिहून दिलंय. तुम्ही विचार करा की सात वाजून रात्री सात वाजून चाळीस मिनिटांनी कुठली नगर परिषदेचं कार्यालय कधी सुरू असतं? दिवसा इथं कागदपत्र मिळत नाही आणि यांचं रात्री कागदपत्र घेतले गेले. सीओंनी तसं लिहून दिलंय, कोर्टाने ते बघितलंय, सगळं एकदम संशयास्पद आहे. आम्ही हायकोर्टात सुद्धा जाणार आहोत याच्या विरुद्ध. आणि आज पुन्हा जे काल आम्हाला कागदपत्र मिळाली ती कागदपत्र आज आम्ही पुन्हा ठेवलेली आहे आणि जो प्रभाग सहाचा विषय आहे तो पुन्हा रिव्ह्यू कोर्टाने आमचा ऍक्सेप्ट केलेला आहे आणि रिव्ह्यू आता त्याचे आर्ग्युमेंट सुरू असेल. त्याच्यामुळे पण सगळं एकंदर बघता कोर्ट त्याचा निकाल जे देणार आहे तो कोर्टाचा निकाल येईलच लवकर. परंतु निवडणूक अधिकारी जे आहेत दोन्ही विषयात जर बघता ते पूर्ण फॉर भाजपच्या जे आहेत त्यांचा निवड त्यांच्यासाठी ते काम करत आहे असं दिसतंय. निवडणूक अधिकारी कुठल्याही पक्षाच्या प्रतिनिधींशी बोलण्यास नकार देत आहे आणि दरवाजा लावून वर निवडणूक अधिकारी बसलेले आहेत. इथं सर्व पक्षीय लोक आज अपक्ष आहेत, काँग्रेसचे आहेत, त्याच्यानंतर शिवसेनेचे आहेत, उबाठा आहे, वंचित आहे, सर्व पक्षाचे प्रतिनिधी नेते इथं उपस्थित आहेत. धन्यवाद. जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही ह्या जो कारभार चालला याच्याबाबत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यासाठी चौकशी करण्यासाठी प्रोसेस केलेली आहे.
सर्वप्रथम आपणा सर्वांना भारतीय संविधानाच्या फार फार शुभेच्छा. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे ज्या निवडणूक अधिकारी आहेत वर्षा पवार, जेव्हापासून देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे तेव्हापासून भाजप सोडून जे इतर पक्ष आहेत त्याच्यामध्ये शिंदे गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, वंचित असेल, अपक्ष उमेदवार असतील, या सगळ्या उमेदवाराच्या बाबतीत त्यांनी अतिशय दुजाभाव दिलेला आहे. प्रत्येकाला त्यांनी एकदम तुच्छ मानलेला आहे आणि फक्त भाजपला त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांना संधी दिली आहे. ज्या ज्या वेळेस मग आता अनेक ठिकाणी अर्ज पास झाले, आमच्या काँग्रेस पक्ष अर्ज बाद झाले, राष्ट्रवादी शिंदेगटाच्या काही ठिकाणी अडचणी तयार झाल्यात, परंतु कोर्टाने ज्या ज्या ठिकाणी अर्ज बाद केले त्याच्या त्यांनी परत काही आम्हाला त्याच्या आकार काही त्यांनी परत पुन्हा सांगितले पण नाही. परंतु यांचे अर्ज काल बाद होणे पण अमोल कठारेंचा पण अर्जावर सुनावणी होणे, परंतु या मॅडमने आमच्या संघात अतिशय तुच्छ वागणूक दिली आहे आणि म्हणून आम्ही या मॅडमचा वर्षा पवारचा सर्व पक्ष आम्ही निषेध करत आहोत. विशेष म्हणजे मी सर्व माझ्या मित्र परिवारांना, सर्व पक्ष मित्रांना विनंती करतो की आता निवडणूक होण्याच्या अगोदरच आपल्यासोबत ते असे वागतात. उद्या ज्या टायमाला ईव्हीएम येणार आहेत त्याच्या ईव्हीएमच्या ज्या टायमाला पडताळणी होणार आहे, जर हे असं होत असेल तर या निवडणूक लढून काही उपयोग नाही. आपल्या आपल्यामध्ये मतभेद होऊन या डोक्यामध्ये प्रचंड मोठा आपला त्रास होणार आहे. आपण आताच निर्णय घ्या आणि ही निवडणूक रद्द कशी होईल याचा प्रयत्न करा.